विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला नवा दिवस नवी कथा. आजची जी कथा आहे ही कथा म्हणजे आम्ही ज्यावेळी शाळेत होतो त्यावेळेस असणारा मला एक लाल चिखल नावाचा पाठ होता. तोच लाल चिखल ही एक बोध कथा मी तुम्हाला सांगणार आहे. लेखक, परिस्थिती खूप लेखकांची गरिबीची. आई वडील दोन्ही शेतामध्ये कष्ट करायचे, राब राब राबायचे. शेतामध्ये टोमॅटो तोडणीला आलेली होती. लेखक आणि लेखकांचे वडील दुसऱ्या दिवशी आठवडी बाजारचा दिवस, शेजारच्या गावामध्ये चार किलोमीटरवरती असणारा तो बाजार, त्या बाजाराला जाण्याची तयारी. आदल्या दिवशी आई आणि वडिलांनी दिवसभर टोमॅटो तोडली. टोमॅटो तोडल्यानंतर संध्याकाळी घरी आल्यानंतर उद्या लेखक आणि वडील दोघ जण ती टोमॅटो घेऊन बाजारला जाणार होती. लेखकांना उद्याच्या बाजारची स्वप्न आदल्या आदल्या रात्रीच स्वप्न बघितलं की उद्या बाजारामध्ये गेल्यानंतर बाजारहून येताना काय काय आणायचं, खाऊ आणायचा, खेळणी घ्यायची, अशा अनेक स्वप्न त्यांनी उराशी बाळगली होती, पाहिली होती. सकाळचा दिवस कधी उगवतोय त्या बेचैनीनं लेखकांना झोप नाही लागली. सकाळ झाली. सकाळी उठल्या उठल्या आईनं रप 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 भाकरी थापल्या. वडील आणि लेखक दोघे जण सकाळी निघाले बाजाराला. पन्नास साठ किलोची असणारी ती टोमॅटोची डाल वडिलांच्या डोक्यावरती, लेखक पाठीमागं पिशवीमध्ये भाकरीची चवड घेऊन निघालेले. पांदीचा रस्ता, वाहनांची सोय नाही. लेखकांच्या वडिलांच्या डोक्यावरती पन्नास किलो लाल बंद टोमॅटोची डाल, चार किलोमीटर तो पांदीनं जाण्याचा पायी प्रवास. घामाघूम झालेले वडील, मागे चालणारे पिशवी घेऊन चालणारे लेखक बाजारामध्ये पोहोचल्यानंतर अगोदर गेल्या गेल्या बाजारामध्ये बसण्यासाठी जागेसाठी संघर्ष करावा लागला. तीन ठिकाणी उठावं लागलं. व्यापाऱ्याने सांगितलं ही माझी जागा आहे, ही आमची जागा आहे. उठावं लागलं. शेवटी इकडून तिकडून जागा मिळाली. लेखकानं बाजारावरती नजर मारली. सगळा बाजार लालबुंद झालेला होता. म्हणजे टोमॅटोची आवक काय होती, जास्त झालेली होती. हळूहळू बाजारामध्ये वर्दळ वाढली, ग्राहक यायला लागली. ग्राहकानं विचारलं, वडील टोमॅटोच्या डाली शेजारी उभे होते, मापडं घेऊन उभा होते.
लेखक बाजूला टक लावून बसलेले होते. गिराईक यायचं, वडिलांना म्हणायचं, काय भाव दिलेत? वडिलांनी दहा रुपये किलो सांगावं, गिरायकानं दोन रुपये किलो न मागावं. वडील त्या ग्राहकावरती खूप खेकसायचे. अरे भय मल्या, तुझ्या जिभेला काही हाडबीड आहे का नाही, असं म्हणायचे ग्राहकाला. ग्राहक निघून जायचं. तास झाला, दोन तास झाले, रुपये आणि दोन रुपये किलोच्या पुढं कोणतंही गिराईक टोमॅटो घ्यायला तयार नव्हतं. लेखकाच्या बापाच्या सहनशीलतेचा बांध फुटला, अंत झाला, राग आला. मी मी म्हणणार ऊन, वडिलांनाही घास खाल्ले नव्हता, लेखकही जेवले नव्हते, ऊन पडलेलं होतं, गिराईक काही चिटकत नव्हतं. शेवटी वडिलांना राग आला. वडिलांनी ती सगळी डाल उचलली आणि रस्त्यावरती टाकली, उलटून दिली डाल टोमॅटोची. आणि लेखकांचा बाप त्या टोमॅटोमध्ये अक्षरशः नाचला, पायानं तुडवली टोमॅटो सगळी पायानं तुडवली. आणि त्या बापानं तुडवलेल्या लाल टोमॅटोच्या चिखलामध्ये लेखकानं पाहिलेली रात्रीची स्वप्न चक्काचूर झालेली होती. बाप डोळ्यामध्ये आसव आणून टमाटी तुडवत होता. मी आशाळभूत नजरेनं लेखक बापाकडे पाहत होते आणि शेवटी मोकळ्या हातानं पिशवी घेऊन बाप आणि मी भाकरीची चढ तशीच घेऊन गावी परत आलो. मित्रांनो, खंत वाटते. काय बोध घ्यायचा रे या कथेतून? आपण म्हणतो माझा भारत देश हा कृषी प्रधान आहे, पण त्यातला मुख्य जो घटक आहे ना शेतकरी, हाच उपेक्षित आहे. अरे दोनशे रुपयाचा पिझ्झा एका दमात खाणाऱ्यांनो, माझ्या शेतकऱ्याचा माल घेताना त्याची हेटाळणी करू नका, त्याची हेटाळणी होईल असं वागू नका, त्याच्या कष्टाची किंमत करा. माझ्या शेतकऱ्याचं असं दुर्दैव आहे की तो कष्टानं माल पिकवतो, पण भाव ठरवण्याचा अधिकार मात्र या व्यवस्थेने त्याच्याकडून कधीच हिरावून घेतलाय. म्हणून मित्रांनो, भाजीपाला घेण्यासाठी बाजारात गेल्यानंतर कृपा करून सांगतो की शेतकऱ्यांशी जास्त हुज्जत घालू नका. धन्यवाद.